चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी आज आपला मित्र उदय लाड घेऊन आला आहे अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांचे आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र करतो आता या ठिकाणी मनापासून स्वागत. तर बघा मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं व आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचलं. सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याचा हा सर्वात महत्त्वाचा सल्ला की जेव्हा आपण सोयाबीनच्या पिकावरती कीटकनाशकाची पहिली फवारणी करू तेव्हा आपल्याला कीटकनाशकाच्या या पहिल्या फवारणी शंभर टक्के बारा एकसष्ट झिरो झिरो या विद्राव्य खताचा वापर हा करायचाच आहे. सध्या जर बघितलं तर सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ आणि सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्त्वाचा सल्ला की जेव्हा आपल्याला सोयाबीनच्या पिकावरती कीटकनाशकाची पहिली फवारणी करायची आहे तेव्हा या फवारणीत आपल्याला बारा एकसष्ट झिरो झिरो या विद्राव्य खताचा वापर हा शंभर टक्के करायचाच आहे. पण इथं प्रश्न उपस्थित होतो की अखेर बारा एकसष्ट झिरो झिरो या विद्राव्य खताचा वापर सोयाबीनमध्ये कीटकनाशकाची पहिली फवारणी करत असताना का शंभर टक्के करायलाच पाहिजे? बारा एकसष्ट झिरो झिरोमध्ये असं कोणतं अन्नतत्व आहे की ज्याचा फायदा कीटकनाशकाची पहिली फवारणी सोयाबीनच्या पिकावर करत असताना सोयाबीनच्या पिकाला जास्तीत जास्त प्रमाणात होऊ शकतो? अशा परिस्थितीमध्ये बारा एकसष्ट झिरो झिरो या विद्राव्य खताचा वापर सोयाबीनमध्ये कीटकनाशकाची पहिली फवारणी करत असताना का करायला पाहिजे? बारा एकसष्ट झिरो झिरो या विद्राव्य खताचा वापर जर आपण पहिल्या फवारणीत केला तर सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांना कशा कशा पद्धतीनं होऊ शकतो फायदा? बारा एकसष्ट झिरो झिरो या विद्राव्य खताचा वापर कीटकनाशकाच्या पहिल्या फवारणात किती प्रमाणात करायचा व कशा पद्धतीनं करायचा आहे? आणि जर आपण कीटकनाशकाच्या पहिल्या फवारणीत बारा एकसष्ट झिरो झिरोचा वापर केला तर आपल्याला एकरी बारा एकसष्ट झिरो झिरोसाठी वेगळा किती खर्च येऊ शकतो? जर या महत्त्वाच्या प्रश्नांची आपल्यासारख्या सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचे असतील सविस्तर आणि अचूक उत्तरे, तर मला वाटते आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहायलाच हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला इथं एकदा लाईक करा. जास्तीत जास्त सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला इथं एकदा शेअर करा.
मला आजवर हे समजलं नाही की आपण व्हिडिओला लाईक करता, शेअर करतात, परंतु आपण चॅनलला सबस्क्राईब करायला विसरतात. अशा परिस्थितीमध्ये सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांना मी हात जोडून मनापासून कळकळीची या ठिकाणी विनंती करत आहे की आपल्या सर्वांसाठी फार मेहनतीनं, फार कष्टानं व्हिडिओ निर्माण करून मी आपल्यापर्यंत पोहोचवत असतो आणि म्हणूनच आपल्याला कळकळीची विनंती करतो की माझी ही मेहनत बघून जरूर आपण या ठिकाणी चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करून घ्यायलाच हवं. जर असं आपण केलं तर आपल्याला येणारा व्हिडिओ तर सातत्यानं मिळतच राहतो, पण चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल केल्यामुळे नवीन व्हिडिओ तयार करण्यासाठी आम्हाला वेगळी ऊर्जा मिळते, वेगळं प्रोत्साहन या ठिकाणी मिळत असते. आणि याच्यामुळेच आपल्या सर्वांना विनंती करतो की जरूर आपण चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला या ठिकाणी ऑल करून घ्यायलाच हवं. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ. सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सल्ला की जर आपण सोयाबीनची पहिली फवारणी करत असाल, म्हणजे जेव्हा आपण सोयाबीनच्या पिकावर कीटकनाशकाची पहिली फवारणी करत असाल त्यावेळेस आपल्याला न चुकता न विसरता या फवारणीत बारा एकसष्ट झिरो झिरो या विद्राव्य खताचा वापर करायचा आहे. बारा एकसष्ट झिरो झिरो या विद्राव्य खताचा वापर पहिल्या फवारणीत का करावा, किती प्रमाणात करावा, कशामुळं करावा, याच्यासाठी एकरी किती खर्च येऊ शकतो आणि बारा एकसष्ट झिरो झिरोचा वापर केल्याने आपल्याला या ठिकाणी कशा पद्धतीनं फायदा होऊ शकतो. चला तर या सर्व प्रश्नांची एक एक करून जाणून घेऊयात आता सविस्तर आणि अचूक उत्तरे. तर बघा कास्तकार बांधवांनो, आपण जर बघितलं तर सोयाबीनची पेरणी जेव्हा होती त्याच्यानंतर वीस ते पंचवीस दिवसाला सोयाबीनचं पीक हे या ठिकाणी कोळपण्यासाठी येते. एकतर आपण तिथं कोळपण करतो किंवा तणनाशकाचा स्प्रे घेऊन कोळपण करतो, म्हणजे पहिले पंचवीस दिवस याच्यामध्ये आपले निघून जातात. त्यानंतर विचार करायला गेलं तर आपण येतो मग पंचवीस ते तीस दिवसापर्यंत. अशा परिस्थितीमध्ये आपलं सोयाबीनचं पीक आता येत्या दहा दिवसामध्ये कळी अवस्थेत जाण्यासाठी तयार आहे. अशा परिस्थितीमध्ये बारा एकसष्ट झिरो झिरो आपल्यासाठी गेम चेंजिंग ठरू शकते. कसं सांगतो बघा मित्रांनो, बारा एकसष्ट झिरोमध्ये काय काय आहे. बारा एकसष्ट झिरो झिरो या विद्राव्य खतामध्ये नायट्रोजन हे बारा टक्के आहे, फॉस्फरस हे एकसष्ट टक्के आहे, तर दुसरीकडे पोटॅशियम शून्य टक्के आहे. तुम्हाला सांगतो, सोयाबीनच्या पीक वाढीच्या अवस्थेमध्ये नायट्रोजन, फॉस्फरस आणि पोटॅशियम यांची गरज कधी असते?
लक्षात घ्या मित्रांनो, जेव्हा सोयाबीनचं पीक हे तीस दिवसापर्यंतचं असते तेव्हा त्याला वाढीसाठी एक्स्ट्रा नायट्रोजनची आवश्यकता असते. म्हणजे पहिल्या तीस दिवसात नायट्रोजन अत्यंत महत्त्वाचं कंटेंट आहे. एकतीस ते साठ दिवस म्हणजे पुढच्या ता तीस दिवसामध्ये आपल्याला सगळ्यात महत्त्वाचा कंटेंट आहे तो फॉस्फरस. त्यानंतर त्या ठिकाणी बघितलं तर तिसऱ्या कंटेंटमध्ये साठ ते नव्वद दिवसात पोटॅशियम. फॉस्फरसचं काम काय असते तर आपल्या सोयाबीनच्या पिकाला जास्तीत जास्त कळ्या लागण्यासाठी फॉस्फरस कामाला येते. जास्तीत जास्त कळ्यांचं फुलात रूपांतरण होण्यासाठी फॉस्फरस कामाला होते. लागलेल्या कळ्या आणि फुलं यांची गळ किंवा या ठिकाणी आपण गळती म्हणतो की ते गळतात, तर ते अजिबात फॉस्फरस दिल्या होत नाही. आता त्यानंतर एकसष्ट ते नव्वद दिवसाचा विचार केला किंवा तिसऱ्या महिन्याचा विचार केला तर शेंगा भरण्याच्या अवस्थेमध्ये आपल्याला पोटॅशियम अत्यंत महत्त्वाचं असते. मला सांगा मग आपलं सोयाबीनचं पीक जर पंचवीस ते तीस दिवसाचं असेल तर या परिस्थितीमध्ये आपल्या पिकाला आता काय आहे तर शेंगा लागल्यात का? अजिबात नाही, म्हणजे पोटॅशियमची तर अजिबात गरज नाही. वाढीच्या अवस्थेत पीक आहे का? होय, वाढीच्या अवस्थेत आहे, म्हणजे नायट्रोजन थोडं लागणार. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की येत्या तीस दिवसात आपल्या पिकाला भरभरून कळ्या व कळ्यांचं फुलात रूपांतरण होणार, म्हणजे आपल्या पिकाला सर्वात जास्त गरज आहे ती फॉस्फरसची. अशा परिस्थितीमध्ये मग आपल्याला या ठिकाणी द्यायचं आहे नायट्रोजन थोडंसं आणि फॉस्फरस सर्वाधिक प्रमाणात. तर ही गरज भागून काढते बारा एकसष्ट झिरो झिरो. बारा एकसष्ट झिरोमध्ये पोटॅशियम शून्य टक्के आहे, ज्याचा उपयोग आता नाही सुद्धा, आणि थोडंफार नायट्रोजन जे बारा टक्के आहे ते आपल्या सोयाबीनच्या पिकाच्या वाढीसाठी अत्यंत महत्त्वाचं आहे. एकसष्ट टक्के फॉस्फरसमुळे जास्तीत जास्त कळ्या आपल्या सोयाबीनच्या पिकाला लागतात व जास्तीत जास्त कळ्याचं परावर्तन फुलात होते आणि कळ्यांची व फुलांचं गळणं जे आहे ते शंभर टक्के बंद होऊन जाते. याच्यामुळं आपल्याला जास्तीत जास्त कळ्या मिळतात, कळ्यांचं फुलात रूपांतर, फुलांचं शेंगात रूपांतर आणि आपोआप आपलं सोयाबीनचं उत्पादन वाढायला मदत होते. आणि म्हणून मित्रांनो आपण एकोणीस एकोणीस या विद्राव्य खताच्या ऐवजी बारा एक्स झिरो झिरो या विद्राव्य खताचा वापर केला तर आपल्या सोयाबीनच्या पिकाला जेवढी आवश्यकता आहे नायट्रोजनची ती भरून निघेल. आणि सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आपल्या सोयाबीनच्या पिकाला ॲज अ कंटेंट म्हणून फॉस्फरस हा उपलब्ध होईल, ज्यामुळे उत्पादन वाढीसाठी अत्यंत जास्त आपला फायदा या ठिकाणी होऊ शकेल. आता प्रश्न शिल्लक राहतो की मग असणाऱ्या या बारा एक्स झिरो झिरो विद्राव्य खताचा वापर हा आपण किती प्रमाणात करायला पाहिजे. बारा एक्स झिरो झिरो या विद्राव्य खताचा वापर पंधरा लिटरच्या पंपासाठी शंभर ग्रॅम आपण करायला पाहिजे.
म्हणजे याचा वापर करण्याची ही सोपी पद्धत आणि प्रमाण आहे. पंधरा लिटरच्या पंपामध्ये शंभर ग्रॅम बारा एकसष्ट झिरो त्या ठिकाणी मिसळून टाकायचे आणि हे विद्राव्य खत असल्यामुळे जास्त वेळ लागत नाही. बस मग याचा स्प्रे तुम्ही घेतला की अठ्ठेचाळीस तासात आपल्या पिकाला नायट्रोजन फॉस्फरस उपलब्ध होऊन जाते. दुसरी महत्त्वाची गोष्ट तुम्हाला या ठिकाणी सांगू इच्छितो की बारा एकसष्ट झिरो झिरो हे कोणत्याही कीटकनाशकासोबत आपण वापरू शकता. बारा एकसष्ट झिरो झिरो हे आपण कोणत्याही बुरशीनाशकासोबत वापरू शकता. बारा एकसष्ट झिरो झिरो हे आपण कोणत्याही टॉनिकसोबत वापरू शकता. म्हणजे बारा एकसष्ट झिरो झिरोचा वापर कशासोबत करायचा अथवा कशासोबत करायचा नाही तर याबद्दल साशंकता नाही. फक्त तणनाशकासोबत बारा एकसष्ट झिरोचा वापर आपण केल्यानं काहीही फायदा होणार नाही. आता आपण पुढच्या प्रश्नाकडे वळूयात की बारा एकसष्ट झिरो झिरो याचा एकरी किती खर्च येऊ शकतो. बारा एकसष्ट झिरो झिरोचा एकरी खर्च हा जास्तीत जास्त एकशे पन्नास रुपये येऊ शकतो. कंपनीच्या क्वालिटीनुसार तुम्हाला वीस तीस रुपये या ठिकाणी किलोच्या पुड्यामागे कमी अथवा जास्त रेट दिसू शकतील, त्यामुळं तुम्हाला थोडाफार बदल व परावर्तन दिसेल, परंतु सांगतो दीडशे रुपयाच्या वरी तुमचा एकरी खर्च हा अजिबात पोहोचणार नाही. पण दीडशे रुपयांचा विचार केला तर त्या तुलनेत या असणाऱ्या विद्राव्य खताच्या वापराने होणारे फायदे मात्र खूप जास्त आहेत. फायद्यांचाच विचार जर केला तर नंबर एक, आपल्या पिकाची वाढ जोमदार होते. नंबर दोन, आपल्या पिकाला जास्तीत जास्त फुटवे फुटतात. नंबर तीन, आपल्या सोयाबीनच्या पिकाला जास्तीत जास्त कळ्या लागतात. नंबर चार, आपल्या सोयाबीनच्या पिकाला जास्तीत जास्त फुलं लागतात. नंबर पाच, कळ्यांचं फुलात होणारं रूपांतर गतीनं होते व हे होत असताना एक टक्कासुद्धा कळी गळती होत नाही. आणि शेवटचा फायदा की कळी आणि फूल आहे यांची गळती मात्र अजिबात होत नाही. यामुळे जास्तीत जास्त कळ्यांचं फुलात, फुलांचं या ठिकाणी शेंगात रूपांतर होणार आणि यामुळे तुम्हाला यावर्षी रेकॉर्ड उत्पादन सोयाबीनच्या पिकातून मिळून जाणार. तर अशा पद्धतीनं आपण या ठिकाणी जर सोयाबीनमध्ये घेत असलेल्या पहिल्या फवारणी जी कीटकनाशकाचे त्यामध्ये बारा एकसष्ट झिरो झिरो जर या विद्राव्य खताचा वापर केला तर तुम्हाला सांगतो रेकॉर्ड उत्पादन सोयाबीनच्या पिकातून मिळवण्याचा मनसुबा आपला शंभर टक्के होऊ शकतो या ठिकाणी पूर्ण. म्हणून कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांना एकच विनंती करतो की जर आपलं सोयाबीनचं पीक पंचवीस दिवसाच्या वर गेलं असेल आणि ते पीक पन्नास दिवसाच्या अलीकडचं असेल आणि जर आपण कीटकनाशकाची पहिली फवारणी घेणार असाल तर कीटकनाशकाच्या या पहिल्या फवारणीमध्ये आपण कोणतं कीटकनाशक वापरतात घेणं देणं नाही, बुरशीनाशक कोणतं वापरतात घेणं देणं नाही, टॉनिक कोणतं वापरतात घेणं देणं नाही, पण अवश्य बारा एकसष्ट झिरो झिरो या विद्राव्य खताचा वापर शंभर टक्के करा, ज्यामुळे जास्तीत जास्त फुटवे, जास्तीत जास्त कळ्या, जास्तीत जास्त फुलं आणि यांची गळती रोखून तुम्हाला जास्त उत्पादन या ठिकाणी मिळू शकते.
तर ही होती संपूर्ण माहिती, ज्यामध्ये मी तुम्हाला अट्टहासानं समजावून सांगितलं की सोयाबीनच्या पिकात जर आपल्याला जास्तीत जास्त उत्पादन मिळवायचं असेल तर सोयाबीनच्या पिकावरती कीटकनाशकाची पहिली फवारणी करत असताना या पद्धतीनं बारा एकसष्ट झिरो झिरो या विद्राव्य खताचा वापर हा शंभर टक्के करायलाच पाहिजे. जर आपल्या मनात आणखीन काही प्रश्न असतील तर आपण कमेंट सेक्शनच्या माध्यमातून विचारू शकतात. येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर देण्याचा मी प्रामाणिक प्रयत्न या ठिकाणी करत राहीन. प्रस्तुत व्हिडिओ जर आपल्या सर्वांना मनापासून आवडला असेल तर जरूर लाईक करा. जास्तीत जास्त सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर शेअर करा. व त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की फार मेहनतीनं व्हिडिओ निर्माण करून मी आपल्यापर्यंत पोहोचवला आहे आणि म्हणून आपण सर्वांनी माझी मेहनत बघून जरूर या ठिकाणी चॅनलला सबस्क्राईब करून ऑल नोटिफिकेशनला या ठिकाणी कलेक्ट करावं, ज्यामुळे येणारा व्हिडिओ आपल्या सातत्याने मिळत राहील. त्याचबरोबर आम्हाला नवीन व्हिडिओ तयार करण्यासाठी प्रोत्साहन मिळेल, म्हणून चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करून घ्याच. तर मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रच्या माध्यमातून नवनवीन व्हिडिओ घेऊन येतच राहील. तोपर्यंत सामान्य कास्तकार बांधवाचे आपला मित्र उदय लाड आजच्या व्हिडिओत मनापासून व्यक्त करतो. आपल्या सर्वांचे पुनश्च एकदा खूप खूप आभार.